नमस्कार. आता सुमित्राचं बोलणं आजीने सगळं ऐकलेलं असतं आणि चोमडी आजी जाऊन सगळं ऐश्वर्याला सांगते. आता ऐश्वर्याला चोमडी आजी जाऊन सांगते, हे सगळं सुमित्रा ऐकते. आता सुमित्राला कळतं की आईने जाऊन सगळं ऐश्वर्याला सांगितलं आहे. आता आजी ऐश्वर्याला म्हणते, अगं अगं त्या विक्रांतमध्ये दोष आहे, आपल्या शरूमध्ये दोष नाही आहे, आत्ताच मला बातमी कळली. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आजी खूप छान बातमी दिली आहे, आता आपण शर्वरीला आपल्या बाजूने करू शकतो. शर्वरीताई एकदा आपल्या बाजूने झाल्या ना की काहीच प्रॉब्लेम नाही. मग त्या जानकीच्या बाजूने असणारी सगळी माणसं मी हळूहळू माझ्या बाजूने करते की नाही बघा. आजी ऐश्वर्याला म्हणते, हां गुंडी गुंडी तू असंच कर, त्या जानकीच्या बाजूने असणारी सगळी माणसं तू तुझ्या बाजूने खेचून घे आणि त्या जानकीला ना अशी एकटी पाड ना की तिला कळलं पाहिजे तिची लायकी काय आहे ते. अगं कोण कुठची आश्रमामधून येते आणि इथे येऊन शहाणपणा दाखवते, सगळं हे प्रॉपर्टी स्वतः गिळायला बघते आहे तर कोण सावत्र, ऋषिकेश तर सावत्र आहे ह्या घरचा आणि ती पण सावत्रच झाली ना. आणि तुम्ही तिघे सख्खे आहात तरीसुद्धा तिचंच या घरामध्ये चालतं. तू असली पाहिजे सुकुमाची राणी, सगळ्यांनी तुझं ऐकलं पाहिजे, पण सर्वजण तिचंच ऐकतात. तू गुंडी आता असं कर, सगळी सत्ता सगळी प्रॉपर्टी सगळी तुझ्या हातात घे आणि त्या जानकीला ना परत एकदा घराच्या बाहेर काढ. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आजी थांबा, मी सगळं हे करणार पण हळूहळू करणार, आता मी ना विचारपूर्वक पावलं उचलणार आहे. आता आजी ऐश्वर्याचे कान भरत असते, जानकीच्या मनात बद्दल नको नको ते त्या ऐश्वर्याच्या मनात अजून भरत असते, विष कालवत असते. आता सुमित्राला ते सहन होत नाही. सुमित्रा येते आणि म्हणते, आई आई काय चाललंय हे, तू कधी सुधारणार नाहीस ना गं, तू राहू नकोस इथे, तू जा, तुझ्यामुळे ही ऐश्वर्या ना अजून कुठे जरा चांगली वागायला लागेल ना ती अजून बिघडेल. तू नको नको ते तिच्या मनात भरवतेस, तिच्या मनात तू नेहमीच विष कालवत आली आहेस, तू इथे राहूच नकोस, तू जा तिकडे कोकणातल्या घरात राहा, नाहीतर कुठेही राहा, मला माहीत नाही, तू आत्ताच्या आत्ता तुझी बॅग भर आणि आत्ताच्या आत्ता निघ, मी सौमित्राला जाऊन तुला बसमध्ये बसून यायला सांगते, तू निघ आता, तू इथे नाही राहायचं आई. आता लगेच आजी घाबरते, आजी रडायला लागते, गुंडी काहीतरी कर, तू माझ्या मुलीला समजाव, गुंडी मला इथे राहायचंय, मला तुला सोडून नाही जायचंय गुंडी, मला तुझी खूप आठवण येईल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आजी थांबा, मी आईंना समजावते. ऐश्वर्या सुमित्राला समजवायला येते, आई आई असं करू नका, आजींना इथे राहू दे. अहो आजी काहीच बोलत नव्हत्या. तेव्हा सुमित्रा म्हणते, तू गप्प बस, मी सगळं ऐकलं आहे, ती तुझे कान भरत होती, तुझ्या मनात विष कालवत होती, हे मी सगळं ऐकलं आहे, ती इथे राहणार नाही, माझा निर्णय झाला आहे, माझा निर्णय अंतिम असेल, माझ्या निर्णयात कोणीही ढवळाढवळ केलेली मला आवडत नाही. ऐश्वर्या शांत बस, नाहीतर तिच्यासोबत मी तुला पण घराच्या बाहेर काढेन. आता मात्र ऐश्वर्याला सुमित्रा असं बोलताच ऐश्वर्या काय करणार? ऐश्वर्या गप्प राहते आणि ऐश्वर्या गप्प राहिली बघून आजी घाबरते. आजी म्हणते, अगं बोल ना काहीतरी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही आजी, तुम्हाला थोडे दिवस का होईना पण कोकणातल्या घरात जाऊन राहावं लागेल. आता आई ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. आता शेवटी सुमित्राने तिच्या आईला धक्के मारत घराबाहेर काढलेलंच आहे. आणि आता आजी निघून गेल्यावर संध्याकाळी जानकी घरी येते आणि विचारते, अहो आजी कुठे गेल्या? आजी दिसत नाही आहेत. सुमित्रा म्हणते, दिलं तिला पाठवून मी कोकणातल्या घरात. इथे राहून काय करते गं? इथे राहून नुसती भांडणं लावण्याचाच प्रयत्न करते. त्या ऐश्वर्याच्या मनात नको नको ते भरते आणि ही मूर्ख ऐश्वर्या तिच्याच नादाला लागते. मग दिलं तिला तिकडे कोकणातल्या घरात पाठवून. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हे काम तुम्ही बरं केलं ताई, नाहीतर ही ऐश्वर्या ना त्या आजीच्या नादाला लागून अजून बिघडत जाईल. आजीला पण समजत नाही, आजी उगाच तिची मदत करतात, तिला इकडचं तिकडचं सांगतात. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो ना, म्हणून दिलं तिला पाठवून. आता सुमित्राने स्वतःच्याच आईला घराबाहेर काढलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.